फ्लावरची टोकिता 107 जातीच्या रोपांमुळे शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालं आहे. आपण कृषी मंत्र्यांना भेटून निवेदन हे दिलं होतं. संबंधित गणपावर कारवाई झाली का नाही? पुणे जिल्ह्याचा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष म्हणून तुम्ही काय सांगाल?
मी पुणे जिल्ह्याचा मनसेचा शेतकरी सेनेचा पुणे जिल्हाध्यक्ष आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मला त्यावेळेस कॉल मेसेज आले की फ्लावरचं जे टोकिता 107 बियाणं आहे त्या बियाण्यामुळं, त्या रोपांमुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. तर इतरही हवामानाचा प्रॉब्लेम होता त्यावेळेस, परंतु क्लायमेट चेंज होताना इतरही जातीच्या ज्या रोपं होती फ्लावरची, व्हरायटी होत्या, तर त्यांना जास्त प्रमाणात प्रॉब्लेम आले नाही. परंतु टोकिता 107 ह्या जातीची जी रोपं ज्यांनी लावली होती ज्या शेतकऱ्यांनी, त्या प्लॉटमध्ये एक सुद्धा कांदा हार्वेस्ट झाला नाही, म्हणजे एक सुद्धा फ्लावर ही बाहेर पडली नाही, संपूर्णच्या संपूर्ण प्लॉट खराब होऊन गेले. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे, त्याचप्रमाणे आम्ही स्वतः कृषी मंत्री ज्यावेळेस आपल्या KVKला कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यासाठी आले होते त्यावेळेस त्यांना प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की फ्लावर जातीचं जे बियाणं ज्या कंपन्या तयार करतात त्या कंपन्यावर आपण कारवाई केली पाहिजे. खरं वास्तविक पाहता भारताला स्वातंत्र्य होऊन आज 75 वर्ष होऊन गेले, परंतु शेतकरी नेते आणि शेतकऱ्यांचं ज्यांना श्वास म्हटलं जायचं ते शरद जोशी साहेब हे नेहमी म्हणायचे की गोरा इंग्रज गेला आणि काळा इंग्रज आलाय. देश स्वतंत्र झालाय परंतु शेतकरी स्वतंत्र झालेला नाही. कारण शेतकऱ्याला त्याच्या मालाचा, त्याच्या जो पिकवतोय त्या शेतमालाचा भाव ठरवण्याचा अधिकार शेतकऱ्याला नाही. ज्यावेळेस शेतकरी कांदा पिकवतो, मार्केटमध्ये शॉर्टेज होतं, त्यावेळेस मागणी तसा पुरवठा हा बाजाराचा नियम आहे. सरकार काय सांगते, मागणी वाढली तर बाजार वाढतील, मागणी कमी झाली, पुरवठा जास्त झाला तर बाजार पडतात. आम्ही ठीक आहे, परंतु ज्यावेळेस कांद्याला शॉर्टेज येतं, मार्केटमध्ये मागण्या असताना शॉर्टेज आल्यानंतर कांद्याचे भाव वाढतात, त्यावेळेस निर्यात बंदी केली जाते. म्हणजे जर शेतकऱ्याला भाव मिळायला सुरुवात झाल्यावर तुम्ही ते थांबवणार, आणि शेतकऱ्याचे भाव ज्यावेळेस पडायला सुरुवात होती त्यावेळेस तुम्ही त्याची जबाबदारी सरकार म्हणून घेत नाही. म्हणून हे सरकार शेतकऱ्यावर सातत्याने अन्याय करत चालले. ज्यावेळेस कंपनी बियाणं तयार करते, ती मार्केटमध्ये आणते, शेतकरी लावतो, कंपनीचे बियाणं विकत घेतल्यानंतर कंपनी पैसे घेऊन मोकळी होते. नंतर नर्सरीत रोप येतं, नर्सरीवाले पैसे घेतात, त्यांचे ते रिस्क तिथं संपून जाते. त्यानंतर शेतकरी ते शेतामध्ये लावतो, मजुरी लावतो, कीटकनाशकांचा वापर करतो, कीटकनाशकांचे त्या ठिकाणी रिझल्ट आले तर ठीक, नाही आले तर ते सांगतात पाण्याचा pH असा असेल तसा असेल, ते पण पैसे घेऊन मोकळे होतात. सगळेजण पैसे घेऊन मोकळे झाल्यानंतर शेतकऱ्याचा तो शेतमाल आल्यानंतर तो मार्केटला जातो, मग त्याचा भाव ठरतो त्याच्या क्वालिटीवर. परंतु जर त्या कीटकनाशकाचा औषध मारल्यानंतर रिझल्ट आला नाही, त्याची जबाबदारी कुणी घेत नाही. त्या खतांचे रिझल्ट नाही आले, त्याची जबाबदारी कुणी घेत नाही. त्या बियाणांचे रिझल्ट नाही आले, त्याची जबाबदारी कुणी घेत नाही. शेतकरी प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी कष्ट करतो, मजुरी जे मजूरदार असतात त्यांना मजुरी देतो, सगळं काही होतं. परंतु शेतकऱ्याचा माल ज्यावेळेस मार्केटमध्ये जातो त्याची गुणवत्ता पाहून त्याला भाव दिला जातो. मग त्या शेतमालाचं पिकवण्यासाठी ज्या लागणारे औषधं असतील, खतं असतील, त्याच्यावर सरकार GST घेतं, मोठ्या प्रमाणावर GST वसूल केला जातो. परंतु तो शेतमाल मार्केटमध्ये गेल्यानंतर शेतकऱ्याच्या हाती काहीच लागत नाही. आज खत औषधांच्या किमती वाढल्यात, त्यानंतर मजूरदारांच्या मजुरी वाढल्यात आणि शेतकरी शेती करत असताना जर हे डुप्लिकेट बियाणं, खतं आणि औषधं मार्केटमध्ये उपलब्ध होत असतील तर सरकारचं त्यावर अंकुश पाहिजे. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर कीटकनाशकं असतील, बुरशीनाशकं असतील, त्याचप्रमाणे तणनाशकं असतील, ही तणनाशकं ज्यावेळेस मार्केटमध्ये येतात प्रचंड त्यांच्या किमती आहेत. सरकार म्हणून सरकारची जबाबदारी नाही का त्या कंपन्यांच्या स्पर्धेमध्ये एखादी कंपनी सरकारी कंपनी स्थापन करून त्यांच्या कंपनीने बनवलेली जी औषधं असतील त्या औषधांच्या किमती नियंत्रित करण्याचं कुठल्याही प्रकारचं सरकारचं धोरण नाही. कारण ते जे सांगतील कंपनी, आज जर आपण पाहिलं तर 360 ml बिनिव्या हे औषध 2500 रुपयाला मिळतं, 360 ml. Gibberellic acid gram एक 50 रुपयाला आहे. म्हणजे इतके प्रचंड प्रमाणात खतं आणि औषधाच्या किमती आहेत. चांगली कीटकनाशके जर आपण घेऊन फवारायची म्हटलं तर ती शेतकऱ्याला परवडत नाही. आणि तोच शेतकऱ्याचा शेतमाल ज्यावेळेस मार्केटमध्ये जातो त्याला 3 रुपये किलो, 2 रुपये किलो भाव, 1 रुपये किलो भाव. म्हणजे शेतकऱ्यांनी शेती करायची की नाही याकडे सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि वास्तविक पाहता आपण जर पाहिलं आज खेड्यांमध्ये शेती करण्यासाठी मुलं तयार नाहीत. त्याचं कारण काय आहे? सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. सरकार सांगतंय खेड्याकडे चला, शहरांमध्ये गर्दी वाढत चालली, परंतु ही गर्दी जर कमी करायची असेल, याचा जर पूर्ण अभ्यास करायचा असेल तर शेतकऱ्याला आर्थिक सक्षम होणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांनी देखील आर्थिक साक्षर झालं पाहिजे. जर माझा कांदा असेल तर मी आंदोलनाला जाईल, माझा ऊस असेल तर मी साखर कारखान्यावर आंदोलनाला जाईल, माझा ऊस नाही मी कारखान्याला आंदोलनाला येणार नाही. शेतकऱ्याचा कुठलाही शेतमाल असो त्या शेतकऱ्यांनी शेतकरी म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या प्रत्येक आंदोलनामध्ये त्या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे. आज आपण पाहतोय महागाईने उच्चांक गाठलाय, प्रचंड महागाई आहे, परंतु शेतकऱ्याच्या शेतमालाला कुठंच भाव नाही. 3 महिने झाले, तुम्ही कुठल्याही तरकारी माल घ्या, 3 महिने झाले भाव नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी वेळीच सावध होऊन आपण इतरांची स्पर्धा करत असताना या स्पर्धेमध्ये जर आपल्याला उतरायचं असेल, महागाईच्या मानाने जर आपल्याला त्या प्रमाणामध्ये उत्पन्न मिळवायचं असेल तर आपल्या हक्कांची लढाई शेतकरी म्हणून आपल्याला सर्वांना लढावं लागेल. जरी आम्ही शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करत असताना आपल्याला न्याय मिळवून द्यायच्या भूमिकेमध्ये असताना आपणही सर्वांनी आपली जबाबदारी म्हणून आपल्या पुढील पिढ्यांसाठी, आज जर आपण पाहिलं प्रत्येकाला वाटतं इंजिनियर व्हावं, शिक्षक व्हावं, वकील व्हावं, डॉक्टर व्हावं, कारण त्यांनी त्यांचे इन्कम सोर्सेस त्या पद्धतीमध्ये ठेवलेले आहेत. आज जर आपण पाहिलं थोडी महागाई वाढली तर महागाईचं कारण दिलं जातं आणि लगेच सगळ्यांचे भाव वाढले जातात. परंतु शेतमालाच तसं होतंय का? 1995 साली फ्लावर 30 रुपयाने विकली जात होती. भेंडी, गवार, जे काही तरकारी असेल, कोबी असेल किंवा दूध असेल, या जे शेतकरी शेतमाल जे पिकवतो, उत्पादन घेतो, त्याच्या किमती 1995 साली त्याच होत्या, आज पण त्याच आहे. परंतु खर्च हा 10 पटीने वाढलेला आहे, मजुरी 10 पटीने वाढली, सगळं वाढलं, परंतु शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव वाढले नाही. शेती जुगार म्हणून करू नका. आपण काय म्हणतो, एखाद्या वर्षभरामध्ये एखाद्या शेतमालाचे पैसे झाले, ती जुगार आहे, परंतु खात्रीशीर शेतकऱ्याला उत्पन्न मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी जर तरुणांनी शेतीकडे वळायचं असेल तर सरकारने त्यामध्ये लक्ष देऊन शेतमाल निर्यात कसा होईल, शेतमाला निर्यात झाल्यानंतर शेतकऱ्यांना त्या मालाचा भाव कसा मिळेल या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण टोकिता 107च्या संदर्भामध्ये कृषी मंत्र्यांना भेटून त्या ठिकाणी निवेदन दिलं की जर शेतकऱ्याचा शेतमाल त्या गुणवत्तेचा नसेल तर त्याचा भाव तसा ठरवला जातो. पण तसं कीटकनाशकांचं आहे का, बुरशीनाशकांचं आहे का? दुकानदार ज्यावेळेस एखादा कीटकनाशक देतो त्याचा रिझल्ट येऊ नाही तर नाही येऊ, पैसे घेतलेले असतात. परंतु टोकिता 107 या बियाण्यामुळे शेतकऱ्यांचं कोट्यवधी जुन्नर तालुक्यात कमीत कमी 5 ते 6 कोटी रुपयाचं नुकसान झाले. त्या कंपनीवर स्पेशल केस दाखल करण्याची कृषी मंत्र्यांनी त्या ठिकाणी आदेश दिले होते, परंतु अद्याप देखील त्या कंपनीवर टोकिता 107 या कंपनीवर अजून देखील तशी स्पेशल केस दाखल झाली नाही. या कंपनीवर कायदेशीर कारवाई करून मार्केटमधून टोकिता कंपनीच पूर्ण या कंपनीवर बंदी आणावी, म्हणजे इतरही कंपन्या शेतकऱ्यांच्या अशा प्रकारे फसवणूक करणार नाही, यातून धडा घेतील. म्हणून हा लढा आम्ही जोपर्यंत टोकिता कंपनी बंद होत नाही तोपर्यंत हा लढा बंद होणार नाही. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून, सर्व पत्रकारांच्या माध्यमातून हा लढा आम्ही असाच कायम ठेवणार आहे. आणि थोड्याच दिवसात या कंपनीच्या विरोधात जर कारवाई टोकिता कंपनी जर बंद केली नाही तर आम्ही उपोषणाला शेतकरी म्हणून त्या ठिकाणी नारायणगाव एसटी स्टँडवर बसणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा कायम चालू ठेवू. धन्यवाद.